नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श Institute of Technology and Research Centre, Vita येथील विद्यार्थ्यांनी आंतरविभागीय कुस्ती स्पर्धेत आपली दमदार छाप उमटवली आहे. महाविद्यालयाच्या प्रथम वर्ष विभागातील सुजित विकास धनवडे याने सातारा येथे पार पडलेल्या आंतरविभागीय कुस्ती स्पर्धेत 79 किलो वजन गटात सुवर्णपदक मिळवत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्याची गुजरात येथे होणाऱ्या ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी कुस्ती नॅशनल चॅम्पियनशिप 2025-26 या प्रतिष्ठित स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याच स्पर्धेत सूरज विकास धनावडे यानेही 79 किलो वजन गटात कांस्य पदक मिळवून आपली ताकद दाखवली आहे. या यशामागे क्रीडा प्रशिक्षक सचिन शिंदे व विद्यार्थी अधिष्ठाता प्रदीप शिंदे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक PT Patil, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, संचालिका पूजा पाटील, प्राचार्य डॉक्टर PS Patil व रजिस्ट्रार अजितसिंह चव्हाण यांनी त्यांचे हार्दिक अभिनंदन करून राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.